बल्लारपूर शहरातील नवीन बसस्टँड चौक, रेल्वे चौक व साईबाबा मंदिर गेट परिसर हा अत्यंत वर्दळीचा चौक समजला जातो. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात दुचाकी व चारचाकी वाहनांची वर्दळ राहत असून गतिरोधक नसल्याने दररोज छोटे छोटे अपघात घडत आहे. तर शहरातील नवीन बसस्टँड मार्गावरून दररोज जड वाहनांची वर्दळ राहत असल्याने अपघातांची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं या सर्व चौकात गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणी उलगुलान संघटनेच्या वतीनं करण्यात आली असून असे निवेदन बल्लारपूर येथील मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे.
प्रमाणात वर्दळ आहे. त्या वर्दळीमुळे तिथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. कामगार आहे, असंघटित कामगार आहे, वस्तीतले बरेच लोक आहे. त्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात अंधार असल्यामुळे काटागेट परिसरामध्ये, कॉलरी काटागेट परिसरामध्ये हायमस्ट लावण्याची मागणी त्या भागातून सातत्याने होत आहे. म्हणून आपण लवकरात लवकर डब्ल्यू सी एल कॉलरी गेटजवळ हायमास्ट लावण्याची करावे. बल्लारपूर शहरातून मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. त्या वर्दळीमुळे हेवी ट्रॅफिक खूप वाढलेलं आहे. बस स्टँड, रेल्वे चौक, बालाजी मंदिर, एंट्री गेट, पेपर मिल आणि कॉलरी परिसर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हेवी ट्रॅफिक आणि शाळा कॉलेजेस असल्यामुळे झेब्रा ट्रॉफिक झेब्राच्या स्पीड ब्रेकर मोठ्या प्रमाणात गरजेचे आहे. Zebra signal, zebra speed breaker असल्या असणं गरजेचे आहे. दररोज होत असलेल्या अपघातीस कारणीभूत ठरत असलेला हेवी ट्रॅफिक आणि या वर्दळीच्या ठिकाणी झेब्रा कट स्पीड ब्रेकरची अत्यंत गरज आहे. या मागणीला घेऊन आम्ही आज सीओ साहेबांना निवेदन देत आहोत. मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येणार.